हॅलो, हाय, नमस्कार. कसे आहात सर्व? I hope सर्व मजेत असेल आणि गणपती बाप्पा सर्वांना असाच मजेत ठेवू. तर आज आहे आमच्या गणपती बाप्पाची सत्यनारायण पूजा. इथं जे होत्या त्या होत्या आमच्या मोठे दीर आणि मोठ्या जाऊबाई. तर त्या पूजेला बसल्या होत्या. त्यांच्या घरात गणपती बसतो, तर त्यांच्या घरातल्या गणपती बाप्पाची पूजा होती, सत्यनारायण पूजा छोटीशी घरातल्या घरात त्यांनी ठेवलेली होती. तर इथं पाहू शकतात, ब्राह्मण काका होते आणि छोटीशी होती, अगदी घरातल्या घरात पूजा केली त्यांनी. ते दरवर्षीच करतात. तर इथं पूजा वगैरे झाली. त्याच्यानंतरला मला नंतरला जेवण वगैरे बनवायचं होतं, म्हणजे घरातल्या लोकांसाठी जेवण वगैरे ठेवलं होतं. पुरणपोळीचा नैवेद्य आणि हे पुरी भाजी असं जेवण ठेवलं होतं. तर इथं पूजा झाल्यानंतरला मग आम्ही जेवण वगैरे बनवलं. पुरी भाजी होती, पुरणपोळीसुद्धा होती. तर इथं पाहू शकता, छान असं गणपती बाप्पा घरात असल्यावर किती छान वातावरण होतं ना. जे काही म्हणजे दुःख वगैरे असं ना आपल्या घरामध्ये निगेटिव्हिटी पसरलेली असते किंवा असते, तर ती एकदम नष्ट होते आणि खरंच खूप भारी वाटतं गणपती बाप्पा आल्यावरती. बाप्पा जे आहेत सगळं विघ्न दूर करतात. तर इथं त्याच्यानंतरला आम्ही केली फुल आरती.
देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे कामना पुरती.
दर्शन मात्रे मन मन कामना पूर्ती.
जय देव जय देव लंबोदर पीतांबर फणिवर वंदना, सरळ तोंडा वक्रतुंड त्रिनयना, सहस्रामाचा बाप्पा हे सदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर गजवदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान पूर्ती. जय देव जय देव लोकोती विक्राळ ब्रह्मांडी माळा, दिसे कंठे काळा त्रिनेत्री ज्वाळा, लावून या सुंदर मस्तकी वाळा, तेथून ह्या निर्मळ जलवाये जोजोळा. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा, आरती ववाळू भावारती ववाळू तुझ कर्पूर.
हॅलो, हाय, नमस्कार. कशा आहात सर्व? मजेत ना? तर आज आहे आमच्या गणपती बाप्पाचं विसर्जन. आता आम्ही चाललेलो आहोत विसर्जन करायला. तर आता पहिल्यांदा आरती वगैरे होणार, त्याच्यानंतर आम्ही जाणार विसर्जनला. तर आमच्या बाप्पाचं विसर्जन कसं होणार, कुठे होणार ते तुम्ही नक्की पहा.
तर इथं पाहू शकता आरती वगैरे झाली आमची आणि बाप्पाच्या विसर्जनला आम्ही निघालो बाप्पाला निरोप देण्यासाठी. तर इथं पाहू शकता आम्ही हे जे आहे आमचा बाप्पाकडे म्हणजे आमच्याकडे कॅनल आहे, त्याच्यामध्ये विसर्जन करतात बाप्पाचे. तर इथं पाहू शकता आम्ही खूप म्हणजे बोलत बोलत जोराजोरात चाललो होतो. तर इथं जय जय घोषणा घोषणा वगैरे छान करत चाललो होतो. खूप मस्त वाटलं. पण आनंद येण्याचा असतो तेवढाच बाप्पा जाण्याचा सुद्धा खूप दुःख असतं मनामध्ये. आणि पण कसं असतं, जे दिवस ठरलेले असतात ते दिवसच बाप्पा आपल्याकडे येत असतात आणि जात असतात.
हे लोक काय बोलत?
तर इथं पाहू शकता पाऊस असल्यामुळे गावाला थोडासा चिखल होता, तरी पण 2 दिवस पाऊस उघडल्यामुळे थोडंसं रस्ता वगैरे जरा सुकलेला होता म्हणून जाण्यास काही वाटलं नाही.
अरे ओरड जोरात.
तर इथं पाहू शकता आमची मुलं वगैरे आहे, म्हणजे माझ्या जावेची मुलं वगैरे ही सगळे आहेत.
का काय
तर इथं आम्ही पाहू शकता चाललो होतो घेऊन.
झालं? अरे
तर आम्ही इथं पोहोचलो म्हणजे आमच्या कॅनलवरती. त्याच्यानंतर इथं छान अशी देवबाप्पाची पूजा वगैरे केली आणि भरपूर असा वारा सुटला होता, त्याच्यामुळं दिवा वगैरे अजिबात राहत नव्हता. त्याच्यामुळं म्हटलं चला अशीच पूजा करून घेऊया, कारण का एवढा वारा सुटला होता ना, तर म्हणजे तुम्ही आजूबाजूला पाहू शकता किती हवा सुटली आहे. तर हे आहे माझ्या जावेची मुलगी, मोठ्या जावेची. तर त्याच्यानंतर ह्या माझ्या मोठ्या जावेचा मुलगा आणि हे आहेत माझे सासरे, म्हणजे आमचे अण्णा, हे आहेत सासरे. आणि त्यांना खूप आनंद होतो बरं का, गणपती बाप्पा घरात आले ना खूप म्हणजे खूप आनंद होतो. तर त्याच्यानंतरला मग पूजा वगैरे झाली, सगळ्यांचे फोटोशूट पण झाले, फोटो काढून घेतले. त्याच्यानंतरला मग बघा फोटो काढायचं म्हटलं का आजकाल कोणाला सांगावं लागत नाही, सगळ्यांनी फोटो काढून घेतले. त्याच्यानंतरला इथं बघा आमचे हे आहेत कारभारी, त्यानंतर त्यांनी पण केली पूजा, सगळ्या मुलांनी पूजा करून घेतली, कारण का बाप्पाचा हा लास्टचा दिवस होता, निरोप घेण्याचा दिवस होता, त्याच्यामुळे सगळ्यांनाच हे होत होतं. तर असंच ओवाळणी वगैरे करून घेतली, कारण का दिवाच राहत नव्हता. तर हा आहे माझ्या सगळ्यात छोट्या जावेचा मुलगा, हा सुद्धा आमच्या इकडेच राहतो. तर इथं पाहू शकता ह्याची मजा मस्ती चालली होती, त्याला सांगत होतं असं बस तसं बस, त्याच्याबरोबर खूप मजा मस्ती करतात सगळेजण. तर इथं पाहू शकता. आणि नंतरला आम्ही बाप्पाला निरोप दिला. निरोप देताना खूप असं मन भरून येत होतं, पण काय असतं आपण आपल्या हातात नसतं काही, घेऊन येण्याचं आपल्या हातात असतं पण जाण्याचं आपल्या हातात नसतं. तर इथं पाहू शकता ही आहे माझी मुलगी. तर इथं चाललं होतं तिचं तोंड बंद कर बंद कर. हा आहे आमचा कॅनल, याच्यात विसर्जन करतो आम्ही, हे वाहतं पाणी आहे. तर इथं आरती वगैरे झाली, थोडा वेळ राहिलं दिवा, पण तो गेला लगेच. हे पाहू शकता गेला दिवा. तर इथं असेच केली पटापट आरती, त्याच्यानंतरला मग विसर्जन केलं.
अण्णा अण्णा हळू, अण्णा हळू.
इथं पाहू शकता. तर ही सगळे आमचे घरचीच लोक होती.
हा
इथं माझे मिस्टर उतरले होते खाली.
मला काय माहिती.
इकडे मोरया!
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया!
गेला का आपल्याकडे?